नमस्कार मंडळी, आज आपण खमंग आणि चविष्ट असे कोथिंबिरीचे थालीपीठ कसे करायचे ते बघणार आहोत. तर चला मग रेसिपीला सुरुवात करूया. सुरुवातीला इथे एक वाटी बारीक चिरून घेतलेली मी इथे कोथिंबिरी घेतलेली आहे. साधारण अर्धी जोडी मी इथे घेतलेली आहे. त्यानंतर इथे आपल्याला ज्वारीचं पीठ घ्यायचं आहे. इथे साधारण दीड वाटी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. पीठ चाळून घ्यायचं आहे. त्यानंतर अर्धी वाटी गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. त्यानंतर इथे आपल्याला पाव वाटी तांदळाचं पीठ घ्यायचं आहे आणि पाव वाटी बेसन पीठ घ्यायचं आहे. आता यामध्ये आपल्याला पाव चमचा हिंग घालायचा आहे. त्यानंतर अर्धा चमचा इथे मी ओवा घेतलेला आहे, पाव चमचा हळद. त्यानंतर इथे मी हिरवी मिरची, आलं लसूण आणि धन्याची पेस्ट करून घेतलेली आहे. इथे पाच सहा हिरव्या मिरच्या, सहा लसणाच्या पाकळ्या आणि एक चमचा धनं घालायचं आहे. त्यानंतर अर्धा चमचा इथे लाल तिखट घालायचं आहे आणि आपल्याला भरपूर अशी तीळ घालायचे आहेत. तिळामुळे थालीपीठाला छान टेस्ट येते. चवीनुसार मीठ घालायचे आहे आणि आता यामध्ये आपल्याला एक मध्यम आकाराचा बारीक चिरून घेतलेला कांदा घालायचा आहे. कांदा घातल्यानंतर सुरुवातीला आपल्याला हाताने छान असं आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे आणि आता यामध्ये थोडं थोडं पाणी घालायचं आहे. थोडं थोडं पाणी घालून आपल्याला याचा छान असा डो तयार करायचा आहे. तर इथे तुम्ही बघू शकता थालीपीठाचा आपला डो तयार झालेला आहे. इथे जास्त सैलसर नाही आणि घट्ट नाही अशा पद्धतीचं आपल्याला हे थालीपीठाचं पीठ तयार करायचं आहे. आता इथे मी एक कॉटनचं कापड घेतलेलं आहे, त्यावरती आपल्याला पाणी शिंपडायचं आहे. आता आपल्याला तयार करून घेतलेला पिठाचा गोळा हातात घ्यायचा आहे. आता तुम्हाला ज्या साईजचे थालीपीठ थापायचे त्या साईजमध्ये आपल्याला गोळा तयार करून घ्यायचा आहे आणि हाताला थोडं थोडं पाणी लावून या गोळ्याला छान असा आकार द्यायचा आहे. तर इथे तुम्ही बघू शकता आपलं पहिलं थालीपीठ तयार होत आहे. हे कोथिंबिरीचे थालीपीठ चवीला अत्यंत चविष्ट लागते. तर अशा पद्धतीने जास्त पातळ नाही आणि जास्त जाडसर नाही अशा पद्धतीचे हे थालीपीठ पसरवून घ्यायचे आणि अशा पद्धतीने ह्याला होल पाडायचे, जेणेकरून थालीपीठ आपलं छान असं भाजलं जातं. आता गॅसवरती पॅन ठेवलेला आहे आणि सुरुवातीला मी थोडंसं तेल घातलेलं आहे आणि वरतून थोडंसं पाणी घालायचं आहे, म्हणजे आपले थालीपीठ एक कोरडी पडत नाहीत. पाणी घातल्याने थालीपीठे छान मऊ होतात. आता सुरुवातीला आपण तयार करून घेतलेलं थालीपीठ अशा पद्धतीने तव्यावरती सोडायचे आहे आणि साईडने आपल्याला तेल सोडायचे आहे आणि मध्येसुद्धा आपल्याला तेल सोडून घ्यायचं आहे.
आता गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम ठेवायची आणि मीडियम फ्लेमवरती आपल्याला खालची बाजू छान खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायची आहे. तर इथे तुम्ही बघू शकता वरची बाजू छान अशी वाफली गेलेली आहे. आता पलटून घ्यायचे आणि पुन्हा खालच्या बाजूने खरपूस होईपर्यंत आता आपल्याला मीडियम फ्लेमवरती भाजून घ्यायचे. तर इथे तुम्ही बघू शकता आपलं थालीपीठ छान खरपूस झालेलं आहे, दोन्ही बाजूनी छान रंग आलेला आहे. आता तयार झालेले थालीपीठ काढून घ्या आणि इथे तुम्ही बघू शकता पहिलं आपलं कोथिंबिरीचं थालीपीठ तयार आहे. अशाच पद्धतीने दुसरी थालीपीठ पण मी करून घेते. तर इथे तुम्ही बघू शकता खमंग आणि चविष्ट अशी आपली कोथिंबिरीची थालीपीठे तयार झालेली आहेत. ही थालीपीठे तुम्ही चटणी, लोणचं किंवा दह्यासोबत सर्व करू शकता. लहान मुलांच्या डब्यासाठी सुद्धा तुम्ही ही थालीपीठे करू शकता, लहान मुलं आवडीने खातील. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंटद्वारे नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा, चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.